आपण बघतोय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे मोकाट कुत्रे आहेत त्यांचा हौदास आपल्याला पाहायला मिळत आहे वर्षभरात जवळपास आठ हजार कुत्रे नागरिक तसेच लहान मुलांना चावल्याचा रिपोर्ट जो आहे तो समोर आलेला आहे यातच सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी मोकाट कुत्र्याच्या विषयी लक्षणीय लक्षवेधी जे आहे ती घेतल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे आणि एकंदरीतच पिंपरी चिंचवड शहरातील कुत्रे पाहता या मोकड कुत्र्याचा महानगरपालिका कसा बंदोबस्त करणार आहे हे पाहणं गरजेचं ठरणार आहे आणि हिवाळी मध्ये भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांनी काय लक्षवेधी केले आहे सविस्तर आपण पाहूयात चला आता हे बघा ऐका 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 लाडके साहेब लाडके साहेब ऐका लाडके साहेब ऐका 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 मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये मिटिंग लावणे सांगितलेलं आहे ऐका ऐका हे बघा मुंबईच्या आमदारांना मु... नाही नाही मुंबई विचार हा अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हा मुख मंत्र्यांनी उत्तर दिलं ना त्याच्याबद्दल आम्हाला काही आक्षेप नाही अध्यक्ष महाराज ही कुत्री वाढल्याचं कारण काय याच्यावर विचार करा आणि कुत्री जास्त गुड असतात अध्यक्ष महोदय काही प्राणी मित्र असे आहेत जे कायद्याच्या जो त्रास नागरिकांना होतो त्याचा विचार करत नाहीत हे प्राणी मित्रांना कुत्र्यांवर जास्त प्रेम आहे पण ती कुत्री ज्या माणसाला जातो त्यांच्यावर प्रेम नाही आणि जे प्राणी मित्र आहेत त्यांच्या घरी एक पण कुत्रा नाही अध्यक्ष महोदय मी आज सभागृहाच्या माध्यमात मंत्र्यांना सांगतो ही सगळी कुत्रित्र प्राणी मित्रांच्या घरी नेऊन सोडा त्यांना कळू द्या कुत्र्यांचा चावा काय असतो अध्यक्ष महोदय दोन मिनटं दोन मिनटं जरा सभागृहानी शांतता घ्या अध्यक्ष महोदय माझ्या शहरामध्ये दोन हजार पंचवीस एप्रिल जून मध्ये आठ हजार लोकांना कुत्रे चावले था पूर्ण पुणे पुणे पुण्यात तीन वर्षात एक लाखाहून अधिक लोकांना लो कुत्रे चावले अध्यक्ष महोदय माझा असं मंत्री महोदयांना स्पेसिफिक दोन प्रश्न असे राहतील महोदय ज्या ठिकाणी जास्त विद्यार्थ्यांचा वावर आहे ज्या ठिकाणी महिलांचा ज्या ठिकाणी गार्डन्स आहेत ज्या ठिकाणी महिला खरेदी करायला जातात भाजीपाला खरेदी करायला जातात त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक टीम अशी ठेवली पाहिजे की ज्या ठिकाणी हे कुत्रे हल्ला करतात तर त्या ठिकाणी आपण स्थानिक स्वराज्य संस्थेला मग अशी साहेबांनी सांगितलं पा आपण स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला सगळ्यांना आपण आज आद आदेश दिले पाहिजेत